ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर आला आहे. त्यामध्ये आता अर्जुन आणि सायलीच्या हनीमूनची वाट लावण्यासाठी आलेल्या तन्वीने भयानक प्लान करून आता अर्जुनच्या कॉफीमध्ये गुंगीचे औषध टाकलेले असते, पण ऐन वेळेस मोक्याच्या वेळी सायलीने आता तन्वीचा पर्दाफाश करून तन्वीचे ते सत्य समोर येताच अर्जुनने आता एकाच फोनवरून रविराजला फोन करून तन्वीचे सत्य सांगितलेले असते आणि त्याचबरोबर आता पिसाळलेला रविराज माथेरानला तन्वीची भेट घेण्यासाठी यायला निघालेला असतो आणि इकडे अर्जुनने त्याच वेळेस आता तन्वीची तंगडी लंगडी केल्याचे आपण बघणार आहोत. तर इकडे आता हनीमूनला जाण्यासाठी अर्जुनने सायलीसाठी खूप सारी शॉपिंग करून आणलेली असते आणि त्यामध्ये आता अर्जुनने सायलीसाठी एक सुंदर असा गाऊनसुद्धा आणलेला असतो. जेव्हा अर्जुन त्या पिशव्या हॉलमध्ये ठेवतो तेव्हा त्या गाऊनची पिशवी अस्मिता ही बाहेर काढते आणि त्यामधला गाऊन बघताच आता अश्विन, कल्पना सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. अस्मिता म्हणते की अरे बापरे, आता हनीमूनमध्ये तर मज्जाच मज्जा येणार आहे. येथील गुलाबी थंडीत आता अर्जुन आणि सायली खूप मजा मस्ती करणार आहेत वाटतं. तर आता इकडे सायली घाबरलेली असते, पण आता सायलीची ती घबराट बघून अर्जुन आता सायलीला बेडरूममध्ये घेऊन जातो आणि अर्जुन आता सायलीची समजूत घालतो. अर्जुन म्हणतो की सायली, तुम्ही काही घाबरू नका, आपण इथे जसे राहतो ना तसेच तिथे सुद्धा राहणार आहोत आणि तुम्ही इथे कसा माझ्यावर विश्वास ठेवला आणि आपण इथे सुद्धा कसे एकाच कॉटवर झोपतो तसे तिथे सुद्धा आपण एकाच कॉटवर झोपणार आहोत, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. तेव्हा आता सायलीने अर्जुनच्या डोळ्यात बघून सायलीला खूप हायसे वाटलेले असते. आता अस्मिताने प्लान केलेला असतो की काही जरी झालं ना तरी आता अर्जुन आणि सायली खोटे नवरा बायको आहेत हे आपल्याला हनीमूनमध्ये खरे सत्य समोर आणायचेच आणि त्यासाठी आता तन्वी हनीमूनला यांच्यामध्ये चालली असल्याचे आता अस्मिताला सुद्धा समजलेले असते. इकडे आता साक्षी आणि महिपतने तन्वीच्या जाण्याची सर्व तयारी केलेली असते आणि तिकडे त्या रिसॉर्टमध्ये तन्वीसोबत एक माणूसही पाठवलेला असतो. काही जरी झालं तरी त्या अर्जुनला सळो की पळो करून सोडायचा आणि त्याची रात्रीची झोप उडवायची असा एकच प्लान आता महिपतने तन्वीला सांगितलेला असतो. तन्वीने सांगितलेले असते की तुम्ही काही काळजी करू नका, मी त्या अर्जुन आणि सायलीच्या हनीमूनची कशी वाट लावते ना ते तुम्ही बघाच. तर आता इकडे साक्षीने खोट्या इन्स्टिट्यूटचे ते स्टडी टूरचे आता पेपर्स बनवलेले असतात आणि रविराजची खात्री होण्यासाठी लगेच साक्षी ते पेपर आता तन्वीला देते.
इकडे आता तन्वीने सुद्धा राजस्थानला स्टडी टूर रूममध्ये जाण्याचे रविराजला सांगून जाण्याची सर्व तयारी केलेली असते. विपुल आता तन्वीला सोडवायला येणार असतो आणि आता इकडे तन्वी ही तिची बॅग घेऊन निघते. जाते वेळेस तन्वी म्हणते की बाबा तुम्ही काळजी घ्या बरं का. तर सुमन म्हणते तन्वी राजस्थानमध्ये गेल्यानंतर मला video कॉल कर, म्हणजे मला तेथील निसर्गरम्य आणि अजून काही बघता येईल. तर तन्वी घाबरते आणि म्हणते की नको नको सुमन काकू, तुम्ही video कॉल करू नका, जेव्हा मला स्टडीतून बाहेर येईल आणि वेळ भेटेल ना तेव्हा मीच थोड्या वेळापुरता तुम्हाला फोन करीत जाईल, असे म्हणत आता तन्वीसुद्धा विपुलसोबत आता हनीमूनला निघालेली असते. इकडे आता अर्जुन आणि सायली हनीमूनला जाण्याची सर्व तयारी करून त्यांची बॅग भरतात आणि आता इकडे चैतन्यसुद्धा अर्जुन आणि सायलीला सोडवायला येत असतो. तर आता अर्जुन आणि सायली एकही तोंडातून शब्द न काढता त्यांच्या कारमधून जात असतात. तेव्हा त्यांचे पडलेले चेहरे बघून चैतन्य म्हणतो की अरे तुमच्या तोंडावरती थोडे तरी हसू येऊ द्या, तुम्ही हनीमूनला चालले आहेत हनीमूनला. तर रागाने सायली आता चैतन्यकडे बघते आणि चैतन्य हसू लागतो. त्यानंतर अर्जुन हा सायलीसोबत आता इकडे माथेरानला आलेला असतो. इकडे आता अर्जुन आणि सायली त्या हॉटेलमध्ये येतात आणि त्यांची रूम वगैरे सगळे बघून आता त्यांचे सामान रूममध्ये ठेवतात. तर आता तेथील निसर्गरम्य वातावरण बघून अर्जुन आणि सायली खूप खुश झालेले असतात आणि आता त्यांनी त्यांचे सामान त्यांच्या रूममध्ये ठेवून सर्व काही व्यवस्थित आवरलेले असते. तर त्याच वेळेस आता इकडे तन्वीसुद्धा त्याच रिसॉर्टमध्ये आलेली असते आणि गुपचूप ती रूम बुक करते. रूम बुक केल्यानंतर लगेचच तन्वी तिचे सामान गुपचूप त्या रूममध्ये आणून ठेवते. तेव्हा आता तन्वीने अर्जुन आणि सायलीची रूम कोणती हे देखील गुपचूप शोधून ठेवलेले असते आणि त्या माणसाला बरोबर घेऊन आता वेटरला सुद्धा तन्वीने हाताशी धरलेले असते. आणि आता अर्जुन आणि सायलीच्या रूममध्ये जे जे काही खाण्यासाठी जाईल त्यावरती आता तन्वीची नजर असते. काहीही करून आता आपल्याला अर्जुन आणि सायलीच्या हनीमूनचा सत्यानाश करायचा असे तन्वीने ठरवलेले असते. तर आता वेटर अर्जुन आणि सायलीला कॉफी आणून देतो, त्यानंतर थोडासा ब्रेकफास्टही देतो. ते सर्व झाल्यानंतर इकडे तन्वी आता वेटरला त्याचे तिच्याकडे बोलावते. वेटर आल्यानंतर लगेचच तन्वी त्याला पैशाचे आमिष दाखवून सांगते की आता मी जसे करेल ना तसेच तू करायचे आणि मी जसे सांगेल तसेच ऐकायचे. तेव्हा आता पैशाच्या आमिषाने तो वेटर आता तन्वी जे काही सांगेल त्यासाठी तयार झालेला असतो. तर आता अर्जुनने त्याच्यासाठी वेटरकडे पुन्हा कॉफीची मागणी केलेली असते. तर आता इकडे प्रिया एक डाव साधते आणि आता वेटरला म्हणते की तू ती कॉफी थोडा वेळ इकडे दे आणि माझं एक काम कर, असे म्हणून आता तन्वी ही वेटरला पुन्हा बाहेर पाठवते आणि पटकन तिच्या बॅगमधील औषधाची बाटली काढून ती बाटली त्या कॉफीमध्ये टाकते आणि तन्वीने आता ते गुंगीचे औषध आणलेले असते. काहीही करून आता अर्जुनला सततच गुंगी आली पाहिजे असे तन्वीने ठरवलेले असते आणि मग अर्जुन आणि सायलीचा हनीमून डिस्टर्ब होईल आणि त्याचा बट्ट्याबोळ होईल आणि त्या सायलीची वाट लागेल असा प्लान आता तन्वीने केलेला असतो आणि त्या प्लानप्रमाणे तन्वी पटकन त्या बाटलीतील औषध कॉफीमध्ये टाकते. त्यानंतर तन्वी आता वेटरला बोलावून तन्वी ती कॉफी अर्जुनला देण्यासाठी सांगते, पण जेव्हा तन्वी ही करत असते त्याच वेळेस दरवाजा उघडून सायली येते आणि सायलीला तन्वी दिसते आणि तन्वी ती कॉफी आता वेटरच्या हातात देत असतानाच गुपचूप सायली बघते आणि आता वेटर येऊ लागताच इकडे सायली ही दरवाजा बंद करून घेते. वेटर आता ती कॉफी रूममध्ये ठेवून निघून जातो. तर आता अर्जुन ती कॉफी पिऊ लागतात. सायली म्हणते की अर्जुन सर थांबा, तन्वी आपल्या या रिसॉर्टमध्ये आली आहे, म्हणजे या हॉटेलमध्ये आली आणि तिनेच वेटरकडे तुम्हाला देण्यासाठी कॉफी दिली, तेव्हा नक्कीच तिचा काहीतरी डाव आहे. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि आता अर्जुन म्हणतो की मिस सायली तुम्ही काही काळजी करू नका, त्या तन्वीची मी कशी वाट लावतो ते बघाच. आणि लगेचच अर्जुन आता पहिल्यांदा रविराजला फोन करून आमच्यामध्ये आमच्यावर पाळत ठेवायला तू काय तुझी मुलगी तन्वीला इकडे पाठवलंय का? तेव्हा रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. रविराज म्हणतो की अर्जुन तू शुद्धीत आहेस का, काय बोलतोयस? तन्वी ही राजस्थानला गेली तिच्या स्टडी टूरसाठी. तेव्हा अर्जुन म्हणतो की तिची स्टडी टूर काय इकडे माथेरानला आहे का? रविराज किल्लेदार तुला जर विश्वास वाटत नसेल तर तू इकडे येऊन बघ. तेव्हा रविराजचा राग अनावर होऊन लगेचच रविराज आता खरे खोटे करण्यासाठी माथेरानला निघालेला असतो. तर आता इकडे अर्जुन आता तन्वीला रंगे हात पकडून त्याच वेळेस आता अर्जुन तन्वीची तंगडी लंगडी करणार असतो आणि तिला रविराजच्या ताब्यात देणार असतो. तेव्हा आता अर्जुन तन्वी समोर येऊन तन्वीची कशी तंगडी लंगडी करतो आणि तिला कसे रविराजकडे देतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.